चला तर आज आपण बनवूया तोंडाला चव येणारं पिठलं. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेऊ. 8 ते 10 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण कापून, एक मध्यम आकाराचे टोमॅटो व कोथिंबीर कापून घेऊया. कढईमध्ये 3 चमचे तेल, 1 चमचा जिरे, कापलेला कांदा, लसूण परतून घेऊ. हिरव्या मिरच्या, टोमॅटो, चवीनुसार मीठ घालून 4 मिनिट परतून घेऊ. हे परतून होईपर्यंत बेसन फेटून घेऊ. टोमॅटो परतून झाले, त्यात 1 चमचा हळद, कोथिंबीर घालून मिक्स करू. फेटलेले बेसन घालून मिक्स करू. 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घेऊ. चला तयार आहे गरमागरम पिठलं. एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.